एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. क्या बात है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साहेबांचा.
याच्यानंतर पुरस्कार आहे. चालतंय, ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटणार आहे हा पुरस्कार पुढचं आयुष्य तुम्हाला पुन्हा समाजासाठी काहीतरी करण्याचं एक पाठबळ मिळावं त्यासाठी तो पुरस्कार. ए बाय हो, ते लेकरं कोणाचे? हे टग्या बसेल ते मास्तर आहे ना, कोणते झापतात आहे तुम्हाला नाही जमत ते. हा दुसऱ्या कोणी म्हणलं तुम्ही वक्ता आहे का वक्ता आहे? तर पहा लक्षात घ्या, सांगायचं तात्पर्य भीम सन्मान पुरस्कार आहे. हा पुरस्कार तुम्हाला भविष्यासाठी एक नवीन पाठबळ आहे. आणि आज किशोर भाऊला मी म्हणेल की बाबा आपला काळ असतो, परिस्थिती असते ती बदलत असते आणि जगात कोणाची परिस्थिती बदलली असेल तर आपण बहुजनाचे लेकर आहोत, त्याचा करता धरता आपला बाप आहे the name of doctor Babasaheb Ambedkar. ही परिस्थिती बदलण्याचं कारण ते आहे. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट आहे की ते पाठबळ आहे आपल्याकडे. आता आपला काळ वेळ सर्व काही बदललेली आहे, ती बदलत असताना आपल्याला जुना भूतकाळ पुन्हा उकरायचा नाही. ए ए ए उभा राहा. हे तुमचा दोष नाही रे, दोष यायचा नाही. काय म्हणलं दादा, माय बसते एकीकडे, बाप एकीकडे, पोरग आमच्या भावाखाली होत. ते आगाव काहीतरी विचारणार, मधात कुदबुद चालणार, त्याला काही घेणं नाही कार्यक्रम कशाचा आहे, काय मुळे कोण घ्याले. ते इथं बसल्या बसल्या पहिले खंबे मोजते, किती आहे, एक दोन तीन चार, है ना. त्यांना बसल्या बसल्या नावच पाहिले, एका फोटो मोजले, एकूण बॅनर मध्ये किती फोटो आहेत. काही काही हे पाहिलं असेल त्या बॅनर मध्ये ते रिअल नेमके कोण आहेत असे पाहिलं असेल तर ते लेकरू आहे. अनेक समस्या असतात. आज आपल्याला एवढा ताण आहे, इथं बसलेल्या विचार मंचावरल्या लोकांना ताण आहे, खाली बसलेले तर लयच ताण आहे, ज्याला ताण नाही ते माणूसच नाही.
बरोबर आहे. प्रत्येकाला हे कोणाची तरी घ्यायचे, दुसरीकडे लंपास करायचे, कोणाची तरी फाईल बनलेली आहे दहाचे वीस करायचे. है ना, काल यांना मटेरियल चाललं होतं, आता मला चालायचंय. कालच्या नाईन्टीची अवस्था त्याने केली होती, आज माझ्यावर आली आहे. प्रत्येक समस्या आहे. पण ते लहान लेकरू आहे का, त्या लहान लेकराला कुठलीही समस्या नाही, कारण छान आयुष्य आहे. कागज की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आपका था. हम कहाँ गए समझदारी के दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. आणि मग ते आयुष्य आहे लहान लेकर, मधात शिरकू नको, करून मारेन तुला. तिथं काय तमाशा आहे का मावशी नाचायली? कचकच कांदा कापताना बोट सुईत वाचवली चल दे. हे तर माझे प्रबोधनाचा कार्यक्रम त्याच्यात शिरकत आहे. यायचा कार्यक्रम तू मला बाकीच्या घेऊ नको. है ना, बाकीच्या रील स्टार आणि रिअल स्टार याच्यात फरक आहे. ही गोष्ट लक्षात घे. मला जर तिथं बॅनरवर रील स्टार नाव टाकलं असतं, किशोर भाऊचा कार्यक्रमच बंद, माईच्यान सांगतो. हो, युवराज भाऊचा. तर आपण रील स्टार नाही, लेकरात कलागुण आहे, वाव आहे, त्याच्यात तो कंटेंट आहे, त्याला ते करू द्या. पण आपल्या भारताची मेंटॅलिटी सध्या बदललेली आहे. त्याचं आयुष्य तसं चाललंय म्हणून आपल्याला वाटायला आपण बी काहीतरी करावं, तर हे कुठतरी चुकायले. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. माणसाचं परिपूर्ण आयुष्य फक्त मेहनतीने बदलणार आहे. आणि जगाची लोकसंख्या आठ अब्ज आहे. आपण जगात चिदरे चाळे करायला जन्माला आलो नाही. आपलं अस्तित्व, आपलं कर्तृत्व या जगामध्ये निर्माण करता आलं पाहिजे. आणि त्या अस्तित्वाची परत दाखवण्यासाठी आपल्या देशातला सर्वोच्च एक ग्रंथ आहे, त्याचं नाव भारताचं संविधान आहे. हे आपल्याला लक्षात घ्यायचंय आणि ती कलागुण आपल्याला आत्मसात करायचंय. पण प्रत्येक कोणीतरी ते केलं म्हणजे माझ्या नशिबात तेच येईल असं नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य, ज्यांच्या योगदानातून, ज्यांच्या त्यागातून हा भारत समृद्ध घडला, त्या प्रत्येक महामानवाला प्रथमतः अभिवादन करतो. स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आणि जखडबंद साखळदंड तथा तथा तुटले तू ठोक ताची दंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. राज्यघटनेचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथं बसलेल्या तमाम तरुण युवकांना एक विनंती आहे, पोरं लक्षात घ्या, आपल्याला थोडी परिस्थिती बदलायची आहे. आज एप्रिल महिना आहे, जगामध्ये एकशे चौऱ्याण्णव राष्ट्र आहे आणि जगातल्या एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रापैकी जगात तुम्ही आज गुगलवर सर्च करा, कुठेही करा, जगातली सर्वात मोठा जयंती महोत्सव म्हणून एक नाव पुढे येते, ते नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या जगामध्ये एकशे सत्याऐंशी देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती. त्याचं एकमेव कारण काय असेल? संघर्ष, संघर्ष, संघर्ष.
हे मुख्य कारण त्याचा संघर्ष आहे. बाबासाहेबांनी केलेला संघर्ष या जगात पुन्हा कोणाच्या वाट्याला आला नाहीये. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की बाबा सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतापसिंह हायस्कूलला शाळेमध्ये दाखल करण्यात आलं. बाप पहिले कोण होते तर बाबा सैनिक होते, पण महारेजिमेंटची संख्या कमी करण्यात आली आणि बाबासाहेबांच्या वडिलांना त्या सैनिकामध्ये शिक्षक पदाचं काम देण्यात आलं. येणाऱ्या काळात माझी नोकरी जाईल म्हणून मी माझ्या पोराला शिकवलं पाहिजे, माझ्या पोराला मोठं केलं पाहिजे, यासाठी बापानं अहोरात्र मेहनत घेतली, रातोरात लेकराचा अभ्यास घेतला. आज इथं बसलेल्या बहुजनांच्या लेकरांना वाटतंय, दीनदलितांच्या लेकरांना वाटतंय माझं लेकरू बाबासाहेबासारखं व्हावं. अरे तुझं लेकरू बाबासाहेबासारखं होईल, पण त्यासाठी तुला बा रामजी सारखं व्हावं लागेल, तेव्हा ते लेकरू बाबासाहेबांसारखं निर्माण होईल. पण आपले वादे काय व्हायले? <clears throat> एसटी मध्ये माय सांगायली, बाळा मागं बसू नको, मागून धडकल्यावर मरशील, पुढे बसू नको, पुढून धडकल्यावर मरशील, मधात बस. कुठं बस? मधात. <clears throat> दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला या राज्यावर एक अजगर चालून आला. लोखंडी पहाड तो हाताने वाकवतोय आणि त्याची मुलाखत होणार आहे स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. राष्ट्रमाता राजमाता म्हटल्या नाहीत, शिवराजे पाच दहा वर्ष जावं कुठतरी म्हटल्या का? गोव्याची ट्रिप सांगितलंय? अरे नाही, तो अजगर असेल का कोणी का असेल, हाताचे दोन हात करता येईल. वेळ प्रसंगी तुमचं काही बरं वाईट झालं तर सिंहासनावर मी छत्रपती शंभू राजांना बसवेल, मात्र या लोकांसाठी पाहिलेलं स्वप्न स्वराज्य मी कधी धुळीस मिसळू देणार नाही. त्यासाठी ते आदर्श माता लागतात. पण आपलं व्हायला काय, जुन्या काळात लेकरू रडायलं, माय लेकराला जवळ घ्यायची, लेकराच्या हृदयाची स्पंदन, माईच्या हृदयाची स्पंदन त्या लेकरांना ऐकली ते लेकरू शांत व्हायचं. आजकाल काळ मॉडर्न झाला, लेकरू रडायलं माय मोबाईल त्याच्या हातात देते. यायचा तर विषय क्लास आहे. हे संध्याकाळी जे झूम करून पाहिले, पोरग सकाळी ते झूम करून पाहिले, त्याला कळाले महाबाप कसा आहे, कच्चा बदाम पक्का बदाम. मी बोललेल्या ज्याला गोष्टी कळत नाही ते नाबालिक आहे. त्याला एखादा म्हणे काय झालं, तरी काय नाही, काहीतरी कच्चा बदाम पक्का बदाम म्हणले, तुला तर लय माहिती आहे भाऊ. इथं बसलेल्या महिला मंडळांना पण विनंती, आपल्याला आपल्या लेकराकडे लक्ष द्यावं लागेल. अरे म्हणजे त्या ठिकाणी सात नोव्हेंबर एकोणीसशे ला शाळेमध्ये दाखल केल्याच्या नंतर पाणी पिण्याचा जरी प्रश्न आला तर शाळेच्या बाहेर एक मान ठेवलेला होता. पाण्याची व्यवस्था लक्षात घ्या, माणसं सहज मोठी होत नाही, कारण ज्याच्या वाट्याला संघर्षाला ते नाव आपल्या लक्षात राहते. आंबेडकर आडनाव करोडो लोकांचं असेल, पण आंबेडकर म्हणल्याच्या नंतर एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक या जगात भोसले आडनाव कोणाचं असेल, पण भोसले म्हणल्याच्या नंतर आपल्या डोक्यासमोर दोनच नाव येतात, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे. अंबानी आडनाव कित्येक जणांचं असेल, आता त्यांच्या पोराचं लग्न झालं, त्याचं नाव बी आपल्याला माहित नाही. संघर्ष त्याच्या बापाच्या वाट्याला आला, त्याच्या नाही. म्हणून संघर्ष ज्याच्या वाट्याला आला त्याचं नाव आपल्या लक्षात राहतात. पाण्याची प्रश्न आहे, खायचे वांदे, चटणीवर काय करायचे, पाणी टाकायचे, त्याच्यातून जगायचे. त्याच्यात आपण एका वेगळ्या जातीत जन्माला आलोय आणि ते पाणी पित असताना महत्वाची गोष्ट लाईन लावायची आहे. त्याच ठिकाणी दलितांच्या लेकरांची लाईन लागली तेव्हा तो चपरासी कुठतरी बाजूला जायचा, तोच घास कसा तरी गिळायचा, पाण्यावर मात करायची. जरी जे पाणी भेटलं ते पाणी आपल्याला पिता आलं पाहिजे. काळात आपली पंगत पण वेगळी होती गावाच्या बाहेर, आणि आताही वेगळी पंगत झाल्यावर तू जेवायला जात असेल तर तू झोपेत मेलेला बरा. तुला स्वाभिमान असला पाहिजे ते, है ना? नाही तर काही जण येतील आपल्या गळ्यात निळा रुमाल घालतील, आपल्याबद्दल चांगलं बोलतील, तर प्रत्येक जण दलिंदर आपला चांगला नाही, हे बी आपल्याला कळायला पाहिजे. भांडवल करता आलं ना पाहिजे. म्हणजे ही व्यवस्था आपल्याला कळणं काळाची गरज आहे. मात्र तेवढंही करून लक्षात घ्या, बदला कसा घ्यायचा. अरे त्या शाळेमध्ये पाण्याचा प्रश्न मिटला नाही, त्या शाळेमध्ये खाण्याचा प्रश्न मिटला नाही, त्या व्यवस्थेवर मात केली आहे. वय वर्ष सहा असताना माय वरलेली आहे. आपण त्याला पोरगा म्हणतो, पण या भारतातल्या ज्याला स्वतःची आई सहा वर्ष सहा वर्ष असताना ज्यांची आई वारली आहे त्याने त्या व्यवस्थेवर मात केली आणि या देशातल्या तीन कोटी दीनदलितांची माय बनली. दोन हजार सतराला भारत सरकारला निर्णय घ्यावा लागला की बाबा विद्यार्थ्यांना पहिल्यांदा या जगात मोटिवेशन कोणा दिलं असेल, इथं बसलेल्या पोरांना कोणाला पोलीस व्हायचं असेल, तलाठी व्हायचं असेल, ग्रामसेवक व्हायचं असेल, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग, जे काय व्हायचं असेल, अरे तुम्हाला जगात परकीय लोकांचे चरित्र वाचायची गरज नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पुढे ठेवा, हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ठेवा, या जगातली कुठलीही स्पर्धा तुमच्यासाठी अपयशाची नाही. हे तुम्हाला करता आलं पाहिजे, ते मोटिवेशन आहे. आणि त्यासाठी बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जयंतीमध्ये मी कसा नाचतो याला नाही, नाचा तो जल्लोष करण्याचा योग आहे का? आपल्याला गावाच्या बाहेर जायला चान्स होता, गावात आपण कधी फिरलो नाही, त्याच गावाला तोऱ्या मऱ्यात आपल्याला नाचण्याचा चान्स दिला. मात्र तो नाचताना मायबापाचं काम हे लेकर करायलेत का, त्यांचा अभ्यास काय, आपलं चित्र बदलणार कोण, आणि ते चित्र बदलण्यासाठी तो संघर्ष आहे. तो संघर्ष समोर ठेवायचा आहे. आपल्या लेकरांना ते शिकवायचंय. केवळ बाबासाहेबांचं चरित्र वाचून नाही तर बाबासाहेबांसारखं मोठं होता आलं पाहिजे. आपल्या घराची परिस्थिती बदलल्या पाहिजे. आता हा विचार मंच आहे, विचार मंचावर बसलेले लोक एकदा चेक करा, त्यांनी त्या क्षेत्रामध्ये केलेलं काहीतरी योगदान आहे. सन्माननीय आमदार साहेब आहेत, या ठिकाणी नुकतंच सर बोलले, त्यानंतर आमचे मित्र आहेत. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक विचार मंचावरल्या माणसाकडे पहा, त्यांनी काहीतरी कर्तृत्व निर्माण केलं असेल. इथं बसलेल्या तरुण पोराला पहिला प्रश्न आहे, इथं कुठतरी खुर्चीवर तो बाप बसलाय, इथं कुठतरी बहीण बसली, कुठतरी माय बसली. आपलं काम हे तुझ्यात क्वालिटी असेल, कंटेंट असेल तर रील होय, रील तयार कर, रील स्टार होय, पण तुझ्या घरच्यासाठी तरी तू रिअल स्टार असला पाहिजे. त्याच्यातून तुला पैसा आला पाहिजे, त्या घराचा चरितार्थ तुला मिटवता आला पाहिजे. केवळ तुही आईच नाही तर आपल्या माईची फाटलेली साडी आपल्याला बदलता आली पाहिजे, आपल्या बापाच्या अंगात स्टारचं शर्ट आलं पाहिजे. हा एक वर्षाचा कालखंड आहे. <clears throat> Babasaheb आंबेडकरांचा चौदा एप्रिल हा दिवस जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या जागतिक ज्ञान दिवसानिमित्त पुन्हा पुढच्या वर्षी भाऊ कार्यक्रम ठेवतील. तुमचे बारा कार्यक्रम बुक आहेत, येणाऱ्या काळात पन्नास कार्यक्रम बुक करण्याचं काम मी करेल, ताण घेऊ नका. रवी जिथं जात नाही तिथं म्हणजे तुम्हाला काय फरक पडायला? आपल्या लोकांनी आपल्या लोकांना मोठं करावं, आपणच आपल्या कार्यक्रम वाजवलो ना, तिथं वाद आहेत. म्हणजे समाजाचं दुःख असेल तर मला काही घेणं नाही, पण मी सुखात आहे, समाज गेला चुलीत. ही भावना सध्या बदललेली आहे. आणि मी त्याच्यामुळे उदाहरण घेतलं त्या एम एस सी बीचं. जपानमध्ये लाईट गेली, लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. अमेरिकेत लाईट गेली, लोक चेक करतात वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. भारतात लाईट गेली, दलिंदर बाहेर येते, पाहते पहिले लोकाची गेली का. याला कळालं लोकाची गेली, आपली गेली, बरं आहे म्हणते. पण याला कळालं अख्ख्या गावाची लाईट आहे, आपली गेली, केळूचा बांबू घेते, डीपीत जाते. याला धतुरा काही माहित नसतं. या फ्यूजला ढुसणे आणि त्या फ्यूजला ढुसणे आणि तिन्ही फ्यूज पाहते. गावाची लाईट पंधरा दिवस अंधारात गाव झोपते आणि सकाळी शाळेत दररोज म्हणते भारत माझा देश आहे. आणि ते परिवर्तन आपल्याला करावं लागेल ना. राज्यघटना कलम एकावन्न मध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य लिहावं लागतात की देशाची आपल्या शोकांतिका आहे का. अरे बाबासाहेबांना माहित होतं आमच्यासारखी पिढी गेल्याच्या नंतर येणाऱ्या काळात देशावर अनेक संकट येते. आज सध्या चालू काय, गावागावात प्रत्येक जण चष्म्याच्या आतून जात पाहिलाय, गावागावात प्रत्येक जण डोळ्याच्या आतून आपला धर्म पाहिलाय. हे परिवर्तन कुठेतरी बदलावं लागेल आणि म्हणून आपल्या राज्यघटनेमध्ये कलम एकावन्न मध्ये मूलभूत कर्तव्य लिहावं लागले. त्याच्यात बाबासाहेबांनी लिहावं लागलं या देशाच्या राष्ट्रीय प्रतीकांचा मी सन्मान करेल. जगात सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? सर्वाधिक जास्त महाराज कुठे आहेत? सर्वाधिक जास्त कीर्तनकार, सर्वाधिक जास्त प्रबोधनकार, सर्वाधिक जास्त व्याख्याते, सर्वाधिक जास्त वक्ते. तरी सांगा या देशात सर्वाधिक जास्त दलिंदर कुठे है ना? पैसे लुटणारे कुठे? गरिबांचा छळ करणारे कुठे? डांबर सिमेंट रोडचे पैसे खाणारे कुठे है ना? बरोबर आहे का नाही? शाळेची घंटी गायब करणारे कुठे? शाळेचं हल्लेलं पत्र स्वतःच्या कोठ्यावर नेऊन टाकणारे कुठे? अरे ते जाऊ द्या रे, या देशामध्ये पानपोईवरला ग्लास साखळदंडानं बांधून ठेवावा लागतो.
पानपोई आहे ना, साखळदंडान भाऊ ते बी पक्की वेल्डिंग करून. अरे ते जाऊ दे रे, इथं बँकेमध्ये पेन सुतळीन बांधून ठेवावा लागतो बिना ढाकणाचा. आणि तुम्ही काय परिवर्तन करणार आहे, कुठं परिवर्तन होणार आहे? हा, रेल्वेचा पंखा काढायला कमी करा ना तू, तुझ्याकडे पाहणं पाहिजे फक्त. अरे मेंटॅलिटी आहे. तिकडे जपान जर्मनीचे लोक बसमध्ये जाताना ट्रेनमध्ये जाताना सुई धागा सोबत नेतात. कदाचित एखाद्या बसचं एखाद्या रेल्वेचं सीट फाटलेलं दिसलं, तिथली माता माऊली है ना, तिथला जेंट्स असेल तो काय करतो, शिवून टाकतो. तो तसं नाही, एसटीत बसतो, पहिले एक बोट जाते का पाहतो, दुसरं घालतो, तिसरं घालतो, जोपर्यंत आतला पुठ्ठा ते हातात येत नाही तोपर्यंत तू शांत बसत नाही. इथंच चटईवर बसेल असता तू एक तरी त्याचं वायर काढून पाहिला जाते. जोपर्यंत खालची फरची तुला दिसत नाही तोपर्यंत तुला निवांत वाटत नाही. परिवर्तन या देशात भाषणानं होणार नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट आहे पोरं, येणारी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस असेल महामानवाचा जन्मदिवस, जागतिक ज्ञान दिवस. तुम्ही म्हणसाल सर दोन हजार चोवीस मध्ये काऊन म्हणणार, एवढ्या लवकर तुझी परीक्षा होणार नाही, आचारसंहिता चालू आहे. एक वर्ष आपल्याकडे कालखंड आहे, हे मोकार चाळे सोडवा. जगाची लोकसंख्या आठ अब्ज आहे. आपलं अस्तित्व आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे. आपल्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाही है ना, काही काही तर पंजोबाचं नाव बी माहित नाही, कारण तिया पंजान तीरच तसा मारलेला आहे, आजाचा दैसेच खलास. बरोबर आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाहीये, पण महाराष्ट्रातल्या चौका चौकात जा, लखलखती तलवार आहे, चेहऱ्यावर तेज आहे, त्या ठिकाणी स्वराज्य स्थापनेचा हेतू डोळ्यासमोर आहे, तिथं छत्रपती शिवाजी महाराज उभे. ते स्वप्न आहे. त्याच्यानंतर तुला वाटलं कदाचित काही वाटलं लय संकट आहे, लय परिस्थिती बेजार आहे, काहीतरी करायचंय, कुठेही चौकात जा, हातामध्ये संविधान आहे, असा हात वरती आहे, ताण घेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण तेवढं होतानाही आपल्या मनात ते परिवर्तन, ती परिस्थिती, ती काहीतरी वेगळं करायचंय, ती आपल्या डोक्यात नाही, ते आपल्याला करता आलं पाहिजे. इथल्या पोरांना सल्ला आहे, <clears throat> संख्या तुमची कमी आहे याचा ताण घेऊ नका. डझंट मॅटर. वामनदादा कर्डक छान म्हणले की विवेकानंदांचं म्हणणं होतं मला बारा लोक द्या, मी जगाचं चित्र बदलेल. पुढे बाबासाहेब म्हणले पाचच लोक पाहिजे, त्यांना त्या काळी पाच लोक भेटले नाही. आता इथं शंभर असतील, हे बी शंभर वेगवेगळ्या खोडीचे आहेत. हा, तुम्हाला माहीतच नाही, त्याच्या मागे येते मी तुमचा सांगतोय, दुसऱ्या तिसऱ्याच्या घरात दिसते. ही मेंटॅलिटी आपली आहे. आपण काय साधे आहेत काय?
है ना, तो कार्यक्रम आपला आहे, त्यामुळं विषय तो नाही. वामनदादा कर्डक छान म्हणलेली आहेत, माणसं कमी आहेत याचा मतलब नाही, पण ती दर्दी असावी, ती वैचारिक असावीत. कारण भीमा तुझ्या मताची पाच लोक असती, तयाच्या तलवारीची न्यारीच टोक असती. वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वर्तन तया पिलाचे न्यारेच चोख असते. विषय तो आहे आपल्याला, ती लोक आपल्याला टिकणं काळाची गरज आहे. पोरांना एक विनंती आहे, पोरो <clears throat> मान सन्मान तिकडला असेल ना, बड्डे का बड्डेचा बेल फॅड झाला, वरचाचा लिंबाखालचा गॉगल, त्याचा फोटो है ना, खाली पंधरा जण बिना आंघोळीचे. आणि एक विनंती आहे पुन्हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे भले मोठे बॅनर टाका, पण त्यांच्या बाजूला तुमचे फोटो टाकू नका पहा, त्याचा लय राग येते मला कधी कधी. रियालिटी आहे का, त्या विचारासमोर आपले विचार शून्य आहेत, त्या कर्तृत्वासमोर आपलं कर्तृत्व शून्य आहे. आणि म्हणून आपलं काम आहे आपल्या लोकांना आपण मोठं करणं काळाची गरज आहे. ते इतिहासाचा तो वारसा आहे. नाही तर व्हायला काय, <clears throat> काही जण मी असे बॅनर पाहिले, बाबासाहेबाच्या फोटोपेक्षा याचा फोटो मोठा असते. काही काही एवढे बे नमुने पाहिले. ते परिवर्तन आपल्याला करावं लागेल का? अरे बाब्या, इथे या गल्लीत कोणी ओळखत नाही, इथं जगाची ओळख त्या माणसामुळे, त्याच्याबद्दल तू हा फोटो कसा जमल? त्याच्यानंतर जयंती पुण्यतिथीला ते कार्यक्रम करायचा बाबा. आता बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, लय जणांचे नावं टाकायचे नाही, जेवढे येते तेवढेच टाकायचे. आमचे वांदे आहेत, आम्हाला वाटतं हे आलं ते आलं, मी आल्यावर कळालं मी एकटाच मुली इथं, ते बी वांदे आहेत ना. तर सांगायचं तात्पर्य, पोरांना कळकळीची विनंती आहे, पोरं लक्षात घ्या, इथं विचार मंचावर बसलेले जे जे व्यक्ती आहेत, जे जे सन्माननीय आहेत, ते त्यांच्या कर्तृत्वामुळे इथं बसले आहेत. पण आपल्याला एक काम करायचं, एक वर्षाचा कालखंड आहे, काय झक मारायची तर मारायची, रात्रीचे दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची, चला हाडाचा काढा करायचा, रक्ताचं पाणी करायचं, आपल्या बापाचा चेहरा पाहायचा, आपल्या माईचा चेहरा पाहायचा. आणि एवढ्यातून कुठं वाटलं आपली परिस्थिती वाईट आहे तर एक बाबासाहेबाचं चित्र समोर घ्यायचं, त्यांचा चेहरा पाहायचा, त्या परिस्थितीवर लात मारायची, एक डायलॉग हो द्यायचा, ऐ बुरे वक्त जरा अदब से पेश आ, ऐ बुरे वक्त जरा अदब से पेश आ, वक्त भी कहाँ लगता है वक्त को बदलने के लिए. अरे सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है, मंजिल तो हमारी आसमां है, रास्ता खुद बदलना है, रास्ता खुद बदलना है.